Shri गणेशाय नमः. नमस्कार मंडळी, Rekha's Kitchenमध्ये पुन्हा एकदा तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत सगळ्यांची आवडती अशी साऊथ इंडियन डिश जी आहे इडली. आपण ही डिश छोट्या छोट्या टिप्स वापरून करणार आहोत. सगळ्यात आधी मी 3 ग्लास रेशनचे तांदूळ घेतलेले आहेत आणि त्याच ग्लासने 1 ग्लास उडद डाळ घेतलेली आहे विदाऊट छिलट्याची आणि एक छोटा चमचा मेथीदाणे घेतलेले आहेत. सगळ्यात आधी मी हे स्वच्छ धुवून घेते, 2-4 वेळेस स्वच्छ धुते आणि पूर्ण तांदूळ असे बुडतील पाण्यामध्ये इतपत पाणी टाकायचं आणि हे आपल्याला होल नाईट किंवा 7-8 तास भिजत ठेवले तरी चालेल. मी 7-8 तासच ठेवले होते. आता मी हे पाण्यातून बाहेर काढते. आपण ते आता पाण्यातून बाहेर काढून मिक्सरमध्ये बारीक असे वाटून घेऊयात. हे बघा, अशा प्रकारे एकदम जास्त बारीक पण नाही, असं रवाळ पद्धतीचं आपल्याला काढून घ्यायचं आहे. आणि हे पसरट भांड्यात ठेवायचं. फर्मेंट झाल्यानंतर ते एकदम असं बाहेर नको जायला, त्याच्यामुळे अरुंद भांड्यात ठेवल्यास ते बाहेर जाण्याची शक्यता असते. अशा प्रकारे मी सगळे तांदूळ वाटून घेतलेले आहेत. आता हे आपण पूर्ण रात्र फर्मेंट होण्यासाठी ठेवून देणार आहोत. जास्तीत जास्त 11-12 तास लागतात याला पूर्ण प्रोसेस व्हायला आणि हिवाळ्यामध्ये थोडा जास्त वेळ लागतो थंडीमुळे. हे बघा, आपलं इडलीचं पीठ छान असं फर्मेंट झालेलं आहे. इडली बनवण्यासाठी मी पोहे पण वापरते, त्यासाठी मी आता हे पोहे भिजवून घेतलेले आहेत, ते मी मिक्सरला वाटून घेते. ॲक्च्युली हे जे पीठ मी बनवलं आहे ते डोशासाठी पण बनवलं आहे. डोशामध्ये मी पोहे टाकत नाही, त्याच्यामुळे मी वेगळं पोह्याचं वाटून घेतलेलं आहे पीठ. पोह्यामुळे इडली अशी सॉफ्ट होते. आपल्याला डोसे कसे असे एकदम क्रिस्पी पाहिजे असतात, म्हणून मी डोशामध्ये नाही टाकत. हे बघा, आपले पोहे वाटून आपण त्या पिठामध्ये ॲड केलेलं आहे. आता हे चांगलं मिक्स करून घेते. आपलं हे छान बॅटर तयार झालेलं आहे इडलीचं. आता त्याच्यात आपण मीठ टाकून घेऊयात.
आणि इडलीच्या भांड्याला तेल लावून घेऊया ब्रशच्या सहाय्याने किंवा हाताच्या सहाय्याने. इडली पात्र पहिलेच मी गरम करायला ठेवलेलं आहे. 2 ग्लास पाणी टाकलेलं आहे त्याच्यामध्ये. आता मी इडली बनवायला ठेवून देते. आणि हे आपल्याला 5-7 मिनटं हाय फ्लेमवर ठेवायचं आहे आणि नंतर 5-7 मिनटं स्लो फ्लेमवरती किंवा मीडियम फ्लेमवरती ठेवलं तरी चालेल. एकूण आपल्याला 15 ते 16 मिनटं लागतात इडली होण्यासाठी. मध्ये मध्ये असं चेक करत राहायचं सुरीच्या साहाय्याने. सुरीला जास्त पीठ लागलं तर इडली आपली कच्ची आहे. आता इडली बनवून झालेली आहे. अशा प्रकारे हे बघा निघत आहे. आता मी सगळी इडली काढून घेते. तोपर्यंत आपण इडलीसोबत जी नारळाची चटणी असते ती बनवून घेऊयात. त्यासाठी मी घेतलेले नारळ, शेंगदाणे भाजलेले, साल्ट काढून घेतलेलं आहे आणि दाळवं घेतलेले आहेत, हिरवी मिरची, कोथिंबीर घेतलेली आहे आणि मीठ घेतलेलं आहे. चटणीमध्ये मी जिरा आणि लसूण टाकलेला आहे. आपण मुलांना मार्केटमधून कितीही बाहेरचं खायला आणून दिलं तरी आपल्याला असं वाटतं की एक आई म्हणून आपल्याला असं वाटतं की घरी बनवून मुलांना द्यावं आपण. त्यामुळे मी प्रत्येक सॅटर्डे संडेला मुलांसाठी स्पेशली काहीतरी करतच असते. हे बघा चटणी आपली वाटून झालेली आहे. आपण आता तडका देऊयात. चटणीला तडका देण्यासाठी तेल गरम झाल्यानंतर आपण मोहरी आणि जिरा आणि कढीपत्ता टाकून घेऊयात आणि तडका देऊयात. आपला तडका तयार झालेला आहे चटणीसाठी. आता आपण चटणीमध्ये तडका टाकून घेऊयात. मी चटणीसाठी किंवा कुठल्याही रेसिपीसाठी तेलाचा वापर कमीच करते आरोग्याच्या दृष्टीने. हे बघा आपली इडली आणि चटणी पण तयार आहे खाण्यासाठी. एक इडली मी तुम्हाला असं तोडून दाखवते. इडली एकदम अशी सॉफ्ट आणि स्पंजी झालेली आहे. हे बघा आतून पण एकदम छान अशी इडली तयार झालेली आहे, जशी मार्केटमध्ये मिळते सेम तशीच. या तर मग इडली खायला. सांबारच्या रेसिपीचा व्हिडिओ मी माझ्या चॅनलवरती अपलोड केला आहे, नक्की बघा आणि लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.